नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार चोवीसच्या खरीपच्या पीक विम्यात आणि रब्बीच्या पीक विम्यात मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला होता. संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, धाराशिव असेल, अकोला असेल, परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, जे काही बत्तीस जिल्ह्यात पीक विम्याची मंजुरी दिली होती, अशाच पद्धतीने पीक विमा कंपनीचा मोठ्या प्रमाणात घोटाळा आलेला आहे. आणि हिंगोलीचं सुद्धा वास्तव्य आहे. कळमनुरी तालुक्यातील जे काही शेतकरी आहेत, बाजीराव सवणकर यांनी काल त्या ठिकाणी लेखी पत्रक दिलं, पीक विमा कंपनीला सुद्धा विचारणा केली आणि शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या संदर्भात कशा पद्धतीने घोटाळे झाले हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल. नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत शेवटपर्यंत पहा. दोनच मिनिटाचा फक्त व्हिडिओ आहे, कारण तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असणारा हा व्हिडिओ असणार आहे.
जय जाऊ जय शिवराय. आज हिंगोली जिल्ह्यात पीक विमा कंपनीनं बरेच शेतकऱ्यावर संकट आणलेलं आहे. क्लेम करून सुद्धा क्लेम केल्यानंतर दहा दिवसाच्या आत पंचनामे करणं बंधनकारक असतात, पण कंपनीने आतापर्यंत पंचनामे केले नाहीत आणि काही जणांचे केले तर खोटे केलेले आहेत. H D F C Ergo company ही शेतकऱ्याच्या मुळावर आलेली आहे. हिनं जवळपास चारशे ते पाचशे शेतकऱ्यांचे खोटे पंचनामे केलेत आणि माझ्यासारख्याचे स्वतः तीन दोन तारखेला मी तक्रार केली होती एप्रिलच्या आणि चार तारखेला सूचना कळाली होती. त्यांनी मला काल अठ्ठावीस मे रोजी फोन केला, तुमचा क्लेम करायला आलो आणि पंचनामा करायला आलो. माझं काय म्हणजे आता काय नवीन पिकं घ्यायचे पंचनामे करणारी का आहे? यांच्यासाठी यांच्यावर, या कंपनीवर, या व्यवस्थापक कंप कर्मचाऱ्यावर तत्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. जसं की दोन वर्षापूर्वी पिंपळदरी इथे I C I Lombard कंपनीने खोटे शेतकऱ्याचे पंचनामे केले होते, तशाच धर्तीवर एच डी एफ सी या कंपनीवर आणि व्यवस्थापित संचालकावर खोटे म्हणजे गुन्हे दाखल करून यांना यांची प्रॉपर्टी मालमत्ता जप्त करण्यात यावी. कारण यांच्यावर आला पैसा कुठून? हे असेच शेतकऱ्याला लुटतात. कारण मला सुद्धा मी तक्रार केल्यावर पंचनामा मी फोन केला, तुम्ही कधी येता, तर ते म्हणले तुमचे पंचनामे झालेत. पंचनामे झाले तर आमच्या सह्या मारलेले आम्हाला फॉर्म देण्यात यावे. आणि याच कंपनीनं किती माझ्यासारख्याला फसवलं, किती जणांना फसवलं, असंच करून या कंपनीनं मायाजाळ कमलं आहे. या कंपनीची पूर्ण सी बी आय मार्फत चौकशी व्हावी, हीच माझी प्रशासनाला विनंती.